नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
संगायो लाभार्थ्यांना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते मंजुरी पत्राचे वाटप. संजय गांधी निराधार समितीतर्फे सोमवारी भव्य मंजुरी पत्र वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कल्याणचे खासदार व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, भाजप शहर अध्यक्ष अमृत भोसले हे उपस्थित होते. यावेळी बोलताना संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अनिल डाळे यांनी समितीच्या कार्याचा आढावा घेतला व लाभार्थ्यांची संख्या 30,000च्या घरात असून सर्वात जास्त लाभार्थी हे इथे असल्याचे सांगितले व या कार्यालयासाठी एक नायब तहसीलदार, एक अव्वल कारकून, दोन कारकून, एक शिपाई या पदांची भरती करावी की जी जेणेकरून काम व्यवस्थित करता येईल. पेन्शन 1500वरून 2500 करावी, अपंग दाखला IGMमधून मिळावा व पेन्शन लाभार्थ्यांच्या घरी जाऊन देण्यासाठी उपाययोजना करावी या मागण्या केल्या. खासदार धैर्यशील माने यांनी सरकारने लाभार्थ्यांच्या मुलांचे वय 25 असल्यास पेन्शन बंद केले होते, ती अट रद्द होणार असल्याचे सांगितले. तर माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी जास्तीत जास्त लोकांना योजनेचे लाभार्थी करा व खऱ्या गरजूंपर्यंत या योजना पोचवा असे आवाहन केले. या प्रसंगी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले की एवढ्या लाभार्थ्यांची संख्या असणे म्हणजे एक विक्रमच आहे. तसेच सर्व ज्येष्ठ नागरिकांना 3000 पेन्शन चालू करणे विचाराधीन असून लवकरच त्याची कार्यवाही केली जाईल. संजय गांधी कमिटीच्या अध्यक्षांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्या ताबडतोब मंजूर करण्यात येतील असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी संजय गांधी समिती सदस्य कोंडिबा दवडते, सुखदेव माळकरी, महेश ठोके, महेश पाटील, तमन्ना कोटगी, संजय नागुरे, सलीम मुजावर, जयप्रकाश भगत तसेच तानाजी पोवार, विठ्ठल चोपडे, प्रमोद बचाटे, सतीश पंडित, उमाकांत दाभोळे आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.